राज्यातल्या राज्यातल्या निवडणुकीचा, खास करून नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीचा जोर आता वाढत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्यातल्या काही नगरपालिका असतील, त्यातल्या त्यात kurduwadiची नगरपालिका आता सध्या विशेष चर्चेत येते, कारण त्याची कारणंही तशी वेगवेगळी आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बाजूनं या ठिकाणी एक वेगळा प्रयोग झाला आणि यासोबतच आता शिंदे म्हणजे शिवसेना यांची युती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पण नेमकं या kurduwadi नगरपरिषदेचा इतिहास काय आहे त्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्यासोबत असणार आहेत kurduwadiतील ज्येष्ठ पत्रकार अरुणजी कोरे आणि त्यांच्याकडून सगळा kurduwadiचा नगरपरिषदेचा इतिहास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone Newsमध्ये. खरं तर आता नगरपरिषदेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, kurduwadi नगरपरिषद चर्चेत आलेली आहे, पण सुरुवातीचा काळ नगरपरिषदेच्या निवडणुका आणि सत्तेतल्या त्या सत्ताधाऱ्यांचा कशा पद्धतीनं होता याबाबत काय सांगाल?
kurduwadi नगरपालिकेची स्थापना एकोणीसशे चोपन्न साली झाली.
हम्म.
एकोणीसशे चोपन्न साली झाल्यानंतर साधारणतः तीस वर्ष काँग्रेसची सत्ता होती.
हम्म.
त्या काळामध्ये kurduwadiचे किंग मेकर म्हणून समजले जाणारे आणि कुर्डू kurduwadiबरोबरच माढा तालुक्याचे किंग मेकर म्हणून समजले जाणारे के एन बेशी म्हणून होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं एक हाती नेतृत्व होतं.
हम्म.
ते काँग्रेस पक्षातच होते.
हम्म.
त्यांनी आपली सत्ता तीस वर्षे भोगल्यानंतर त्या काळामध्ये kurduwadi नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात निधी येत नव्ह-, येत नव्हता.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांच्या काळात काही जास्त सुधारणा kurduwadi शहरात झालेल्या नव्हत्या.
हम्म.
रस्ते नाही, पाणी नाही, वीज पुरवठा सुद्धा त्यांच्या काळात सुरू झालेला नव्हता kurduwadi शहराचा सार्वजनिक सुद्धा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर kurduwadiत एक आमूलाग्र क्रांती साधारणतः एकोणीसशे शहात्तरच्या त्या काळात डॉक्टर कुंतल शाह यांच्या रूपाने आली पुढं.
हम्म. हम्म.
एकोणीसशे एकोण शहात्तरला डॉक्टर कुंतल शाह यांनी त्यांच्या विरोधात जन आंदोलन असं तयार करून पूर्ण, अ, kurduwadi शहराच्या विकासाच्या दृष्टीने एक नवीन दृष्टी आणि एक डॉक्टर म्हणून सर्वांच्या घरोघरी त्यांचे एक कौटुंबिक संबंध असल्यामुळं लोकांनी त्यांना उत्स्फूर्त, अ, पद्धतीनं निवडून दिलं.
हम्म. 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 हम्म.
त्याच काळात, अ, त्यांची डायरेक्ट नगराध्यक्ष म्हणून निवड झाली.
हम्म.
ती पहिली नगराध्यक्ष निवडणूक होती की डायरेक्ट पद्धतीची होती.
हम्म. हम्म.
नंतर ती पुन्हा कालांतरानं बंद पडली.
हम्म.
त्यांच्या काळामध्ये कुंतल शहांच्या काळामध्ये, अ, माढा तालुक्याचे आमदार, अ, कैलासवासी विठ्ठलराव शिंदे हे होते.
हम्म.
त्यांना त्यांनी विरोधी पक्षात कुंतल शाह असले जनता दलात तरी त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य विठ्ठलराव शिंदे यांनी केलं.
हम्म. हम्म.
त्यांच्या सहकार्यामुळे kurduwadiत संपूर्ण शहरात रस्ते झाले.
हम्म.
पाणी पुरवठ्याची लव्हे येथून एक योजना होती, ती योजना अवघ्या बहात्तर दिवसात, त्यावेळेस पुलोद सरकार होतं त्यांच्या काळात, त्यांच्या माध्यमातून त्यांनी अवघ्या बहात्तर दिवसात लव्हे येथून kurduwadiला पाणी पुरवठ्याची स्वतंत्र पाईपलाईन टाकून kurduwadi शहराचा पाणी पुरवठा पहिल्यांदा सुरू केला.
हम्म. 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 हम्म.
वीज पुरवठ्याचा सुद्धा संपूर्ण सार्वजनिक रस्त्याला जी वीज होती ती त्यांच्या काळात आली.
हम्म.
म्हणजे kurduwadi शहराची मूलभूत जी काही, अ, सुविधा होत्या त्या कुंतल शहाच्या काळात व्हायला सुरुवात झाली.
हम्म. म्हणजे बऱ्यापैकी व्हायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली बऱ्यापैकी त्यांच्या काळात.
हम्म.
म्हणजे आमूलाग्र बदलच दिसला तो, क्रांती झाल्यासारखीच झाली. अगोदर काहीच नव्हतं, फुफाट्याचे रस्ते होते, त्यात डांबरी रस्ते आले, वीज खांब आले.
हम्म. हम्म. म्हणजे त्यावेळेस निधी पण निधीची पण कमतरता मोठ्या प्रमाणात, हा.
फार निधीची फार निधी नव्हताच असा.
त्यामुळं विकास करण्याला काय असा एवढा स्कोप नव्हता.
नव्हताच. हा, तरी सुद्धा त्यांनी त्याच्या परीने त्यांच्यात चांगला केला त्यांनी शासनामार्फत विठ्ठलराव शिंदेला सहकार्य करून अ, सहकार्य त्यांनी केल्यामुळं त्यांच्यात माध्यमातून बऱ्यापैकी त्यांनी विकास केला.
हा, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मात्र त्यांचा पाच वर्षाचा कालावधी झाला की इथं त्यांना उत्स्फूर्तपणे निवडून आणून दिल्यामुळे मग काँग्रेसवाल्यांनी अं, इतरांना हाताशी धरून किंवा गुंडाईजम टाईप, दोन नंबरचे धंदेवाले टाईप हाताशी धरून पुन्हा त्यांची सत्ता उलटवण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर एक दहा वर्षाचा काळ असा गेला कुंतलशांच्या काळात, पाच वर्ष सोडली तर मग नंतर प्रशासकीय थोडी राजवट सोडली तर एक दहा वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्षाला अं, तीन गट झाले यात.
हम्म. हम्म.
म्हणजे जे खाबुगिरी करणारा एक गट होता तो त्यात घुसला आणि मग तिथून हळूहळू भ्रष्टाचाराला सुरुवात झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग तो एक साधारणतः दहा वर्षाचा पिरियड गेला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मात्र एकोणीसशे पंच्याण्णव साली अं, पुन्हा अपक्ष आमदार म्हणून बबनदादा शिंदे तिकडून निवडून आले आणि कुर्डवाडीत पुन्हा अं, शिवसेनेच्या माध्यमातून इथं सत्तेला अं, आव्हान देण्यात आलं.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस त्यांचे पहिल्यांदा सहा पहिल्यांदा निवडणूक त्यांनी लढवली.
हम्म.
तालुक्याची ते पडले तरी असले तर कुर्डवाडीत सहा नगरसेवक त्यांचे निवडून आले होते.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मात्र त्यांनी आता जरी म्हणल्यात असले ती पंचवीस तीस वर्षात, पण पंच्याण्णवला त्यांची खरी सुरुवात झाली.
हम्म.
मग युती शासनाच्या काळामध्ये मात्र त्यांची पूर्ण सत्ता इथं होती.
हम्म. हम्म.
शिवसेनेची.
कुंतल कुंतलशाह शिवसेनेतूनच होते ना?
नाही नाही, त्यांची स्वतंत्र जनता दल होती.
हा. स्वतंत्र जनता दल होता आणि मग जनता दलचा म्हणजे थोडक्यात पुलोद सर अ, होती.
हा, जनता पुरोगामी पुलो- पुरोगामी लोकशाही आघाडी म्हणून त्यांनी स्थापन केली होती.
आणि त्यानंतर मग शिवसेने या ठिकाणी सत्तेला सुरुवात झाली.
सुरुवात झाली पंच्याण्णव साली.
हा. हम्म.
पंच्याण्णव साली सुरुवात झाल्यानंतर पंच्याण्णव ते दोन हजार त्यांनी बऱ्यापैकी काम केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे नवीन होती, तरुण पिढी होती, त्यांनी जनतेला सामाजिक कार्य त्यांचं मोठ्या प्रमाणात होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे रक्तदान शिबिर किंवा सार्वजनिक ठिकाणी कुठल्याही नागरिकांना धावून जाणे, ही पहिल्या पाच वर्षात शिवसेनेने जबरदस्त कामं केली.
हम्म. हम्म.
त्यांच्याच काळात एकोणीसशे नव्याण्णव नंतर जेव्हा पुलोदचं सरकार, युतीचं सरकार आलं, तर त्यावेळेस मात्र ह्यांच्या सहकार्याने बबनदादा शिंदेनी सुद्धा आपली भीमा सीना जी योजना आहे ती योजना मात्र त्यांनी त्यांच्या काळात मंजूर करून घेतली.
हम्म. हम्म. हा हा हा
बबनदादा शिंदे यांना आमदार प- मंत्रिपद मिळत होतं आमदार झाल्यामुळं, त्या पक्ष निवडून आले ते.
हम्म.
दिलीप सोपल, परांड्याचे ज्ञानेश्वर पाटील, अं, मोहोळचे अं, राजन पाटील आणि म- म- बागल करमाळ्याचे, यांनी प- आपला स्वतःचा पाच जणांचा ग्रुप केला आणि आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, आमची फक्त योजना करा तयार ते आणि आम्हाला मंत्रिपद नको म्हणून सांगितलं.
हम्म. राजन पाटील असतील, हा. हम्म. बागल. हम्म. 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 हे अपक्ष, सगळे अपक्ष एकत्र हम्म.
अपक्षकडून त्यांनी निवेदन दिलं. त्याला सोपलांनी जास्त लीड घेतला, बबनदादांनी सोपलांनी लीड घेतला, त्यात त्यांना यश मिळालं आणि भीमा सीना योजना युतीच्या शासनाच्या काळात मंजूर झाली.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं काय झालं की माढा तालुक्याचा जो पाण्याचा प्रश्न होता
हम्म. म्हणजे खास करून कुर्डवाडीकरांचा जो प्रश्न,
कुर्डवाडीकरांचा आणि त्याला पर्यायानं माढा तालुक्याचा प्रश्न त्यात मिटला.
माढा तालुक्याचा. मिटलं. हा हा
त्यात मिटून गेला. त्यात kurduwadi पाणी पुरवठ्याची योजना येणारच होती पुढे भविष्यात, ती त्यात कुर्डवाडीचा स्वार्थ होताच.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्या युती शासनाच्या काळात अं, त्यांची सत्ता संपली युती शासनाची, मग पुन्हा इथं शिवसेनेची सत्ता आली.
हम्म, हम्म. हम्म.
त्यावेळेस पुन्हा अजून मध्यंतरी पुन्हा कुंतलशानंतर डायरेक्ट नगराध्यक्षपद बंद झालं होतं, ते इथं कुंतलशाह शिवसेनेच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश कदम हे डायरेक्ट म्हणून निवडून आले.
हम्म. दिनेश कदम हम्म.
त्यांनी कुर्डूवाडीतल्या मूलभूत योजना म्हणजे गटार, स्वच्छता, रस्ते यासाठी आमूलाग्र बदल करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
हम्म.
पण विरोधी पक्षात त्यावेळेस काही लोक होती, त्यांना आडकाठी काढून त्यांना कोर्ट कचऱ्यात कुठेतरी गुंतव, तक्रारी कर, यामध्ये त्यांना विकास करून दिला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा मात्र ही सत्य परिस्थिती आहे. त्यांनी त्यांच्या परीनं विकास केला, पण त्यावेळेस त्यावेळेसही मर्यादा होती.
हम्म.
दोन हजार सहा पर्यंत सत्ता होती आणि दोन हजार सहा पर्यंत पण निधी अजून यायला सुरुवात झाली
हम्म. हम्म. आता ते दिनेश कदमांच्या कालावधीत सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आता तुम्ही म्हणाला ते कोर्ट कचेरी भांडणाचं प्रमाण पण त्यावेळेस कुर्डूवाडीत जास्त होतं असं ऐकायला मिळते. नेमकं
कुंड कदम डॉक्टरचे नव्हतं, त्याच्या अगोदर होतं, कुंतलशाच्या अगोदर होतं.
हा हा
कुंतलशाच्या अगोदर जे होतं सगळं भांडणाचं प्रमाण वगैरे असलंच होतं.
हम्म.
मधी जो काळ होता कुंतलशाह आणि शिवसेनेच्या काळात मध्ये दहा वर्षाचा, त्या काळात अति झालं होतं ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्या माध्यमातून ह्या सत्ताधाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, पण हे काही कुणी डगमगले नाहीत त्यावेळेस.
हम्म. हम्म.
मध्यंतरी अभिमान बागलांचा काळ होता.
हम्म.
पाणी पुरवठ्याची कुर्डूवाडीची योजना अभिमान बागलांच्या काळात पहिले योजना ही डॉक्टर विलास मेहता यांनी नगरपालिकेत मांडली आणि विरोधी पक्षात नगरसेवक विलास मेहता असताना सुद्धा अभिमान बागलांनी त्याला पाठिंबा देऊन पहिली योजना मंजूर करून आणली.
म्हणजे विकासाचं राजकारण सुद्धा कुर्डूवाडी नगर परिषदेत झालं म्हणायचं.
झालं झालं विरोधी पक्षात असून सुद्धा झालं, कारण अभिमान बागल माळकरी माणूस होते, म्हणजे अज्ञानी होते अंगठाबहादर, परंतु कुर्डूवाडी शहराच्या पाण्यासाठी उजनी धरणातनं पाणी आणायचं त्याला पाठिंबा म्हणून त्यांनी विरोधकांचा सुद्धा मुद्दा त्यांनी मान्य करून एकमुखानं त्याला मान्यता दिली होती आणि ती योजना त्या त्या काळात मंजूर पण झाली होती.
हा. हम्म.
फक्त पूर्ण व्हायला कंदर लांब असल्यामुळे इथून चोवीस किलोमीटर ती योजना व्हायला एक पाच वर्षाचा कालावधी गेला.
साधारणपणे चोपन्न पासून नगर परिषदेची स्थापना झाली. त्यावेळेसचे मूलभूत प्रश्न आणि आजचे मूलभूत प्रश्न यातली तफावत काय आणि कितपण कितपर्यंत पूर्ण झालेत असं वाटतंय आणि आणखी काय प्रश्न अजून तसेच आहेत असं वाटतंय तुम्हाला?
पूर्वीच्या काळामध्ये मूलभूत सुविधा म्हणजे फक्त रस्ते, लाईट वगैरे होत्या, पण त्या काळात निधी नव्हता.
हम्म, हम्म.
पहिला तीस वर्षाचा काळ सोडल्यानंतर कुंतलशाच्या काळात बऱ्यापैकी त्या सुधारणा आल्या होत्या.
हम्म.
मधल्या दहा वर्षाच्या काळात मात्र इथं जे त्रांगडं सरकार होत होतं, कोणाचाही पाठिंबा घेऊन दहा वर्षाच्या काळात, रफिक शेखच्या काळात, तर त्या काळामध्ये मात्र इथं हळूहळू त्या भ्रष्टाचाराला खतपाणी मिळत गेलं.
हम्म, हम्म. हम्म,
मग ते शिवसेनेच्या काळात पर्यंत पुन्हा नवीन सत्ता येईपर्यंत थांबलं थांबलं पण परंतु पुन्हा पहिला पंच पंचवार्षिक शिवसेनेची गेल्यानंतर आणि कदम डॉक्टरांच्या पाच वर्षाचा कालावधी गेल्यानंतर पुन्हा हळूहळू त्याच्यानंतर
हम्म. हम्म.
इथं बदल व्हायच्या दृष्टीनं लोकांनी पुन्हा जास्त बदल ह्याच्यापेक्षा व्हावा काहीतरी वाढल्या.
अपेक्षा वाढल्या.
त्यातून मग राष्ट्रवादी काँग्रेसला आमदार बबनदादा शिंदे यांनी ते गट निर्माण केला आणि त्या काळात बबनदादाची सतराचे सतरा आमदार निवडून दिले. पण इथलं कुर्डूवाडीच्या गटाताटाच्या राजकारणात बबनदादा पडले नाहीत. कुर्डूवाडी शहराचा सार्वजनिक विकास काम करायच्या दृष्टीने त्यांनी लक्ष दिलं, पण त्या लक्ष देण्यामध्ये त्यांच्या काळात फक्त इथं एकच आमूलाग्र बदल झाला की कुर्डूवाडी नगरपालिकेची नूतन जी बिल्डिंग आहे ती त्यांच्या आमदार फंडातून शासनाच्या मार्फत ती योजना त्यांनी पूर्ण केली. पण इथल्या गटातटाच्या राजकारणात न पडल्यामुळं आणि इथं काही नगरसेवकांनी ठेकेदारीत भाग सहभाग नोंदवल्यामुळं त्या ठेकेदारी सुद्धा बबनदादांनी न भाग घेतल्यामुळं त्या सहा सहा वर्षा काळात म्हणजे सांगता दोन हजार सहा ते अकराच्या दरम्यान त्यांनी मग इथून हळूहळू अंग काढून घेतलं.
ठेकेदारीला कधीपासून सुरुवात झाली नेमकी?
ठेकेदारी ठेकेदारीला सुरुवात बबनदादाच्या काळातच सुरू झाली. तसं जर म्हणलं तर शिवसेनेचे नगराध्यक्ष डॉक्टर कदम होते, त्यांनी त्यांचे त्यांनी त्यांचा का आपला पदभार बबनदादाच्या नगराध्यक्षाकडे देताना नगरपालिकेच्या तिजोरीमध्ये एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये शिल्लक होते. आणि त्याच्यानंतर हा डिसेंबर अखेरचा कालावधी होता, दोन हजार सातचा डिसेंबरचा कालावधी होता. त्याच्यानंतर जानेवारी ते मार्च या कालावधीत नागरिकांची घरपट्टी पाणीपट्टी अजून गोळा व्हायची होती. म्हणजे साधारणतः दोन कोटीच्या आसपास निधी असून सुद्धा तो निधी कुठं गेला हा कुणालाच कळला नाही. परंतु त्या काळात एक इथं नगर नगरसेवक हे आले, मुख्याधिकारी आले, परचंडराव म्हणून होते. आणि त्यावेळेस इथं जयश्री सुसलादे म्हणून नगराध्यक्ष होत्या. तर त्यांनी डायरेक्ट म्हणजे त्यांना एक हजारापेक्षा जास्त खर्चाची मुदत परमिशन नव्हती, पण त्यांनी त्या लाखो रुपये खर्चाला त्यांनी कर्मचाऱ्याच्या नावावर बोगस चेक काढले आणि त्यावेळी नगर मुख्याधिकाऱ्याच्या विरुद्ध त्या जयश्री सुसलादेंनी कलेक्टरकडे तक्रार केली. त्याची म्हणाव्याशीच हे
दखल घेतली
दखल घेतली नाही किंवा कारवाई झाली नाही. मग त्याच काळात ती तक्रार बबनदादाकडे गेली. बबनदादाच्या ते निदर्शनानंतर बबनदादांनी कलेक्टरना सांगितलं, पण प्रशासकीय पातळीवरती सगळं जिरून गेलं. तिथंच खरं म्हणायला गेलं तर त्या परचंडरावनी हळूहळू तिथून त्या
नगरसेवकांना
नगरसेवकांना आणि त्या ठेकेदारी गँगला पोसायला सुरुवात केली आणि तिथंच खऱ्या अर्थानं बीज रोवलं गेलं, म्हणजे भ्रष्टाचाराचं.
म्हणजे एक प्रकारे भ्रष्टाचार एकीकडे होत असताना मग कामाची क्वालिटी देखील ढासळत गेली ना. मग
नंतर ठेकेदार जे पण नाही, त्याच्यानंतर काय झालं माहिती का, नंतर शिवसेनेची जेव्हा सत्ता आली अकरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत, त्याच्या काळामध्ये इथल्या जे शिवसेनेचे नेते होते त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चांगला कारभार करायचा प्रयत्न केला नेत्यांनी फक्त. परंतु जे नगरसेवक आहेत ते सांभाळण्याच्या नादात, जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते सांभाळण्याच्या नादात जे नगर नगराध्यक्ष निवडले जातील त्यांना पॉवर जास्त असायच्या. मग ते नगराध्यक्ष त्या त्या काळातले काय करायचे की आपल्या नगरसेवकाला काम द्यायचे. मग ते नगरसेवक त्यात क्वालिटीच ठेवत नव्हते. त्यात क्वालिटी ठेवत नसल्यामुळे मग दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यात जो भ्रष्टाचार हळूहळू फोफावत गेला त्यात ठेकेदारीचं वर्षभर प्राप्त झालं. आणि दोन हजार एकोणीस पर्यंत ह्या ठेकेदारांनीच नगरपालिकेवर वर्चस्व निर्माण केलं.
हम्म, हम्म.
त्यांनी काय केलं, नगर नगरसेवकांना सुद्धा बाजूला केलं, नगराध्यक्षांना बाजूला केलं, डायरेक्ट शिवला आणि तिथल्या इंजिनियरला, बाकीच्या तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्लॅन एस्टिमेट त्यांना जागेवर धरून परस्पर बिलं काढायला सुरुवात केली.
हम्म. हम्म, हम्म. ते सगळे प्लॅन एस्टिमेट करणारे पण. हा. हम्म. हम्म.
आणि तिथं मग भ्रष्टाचाराचा हळूहळू हळूहळू म्हणजे ती गंगाच होत गेली तिथं पुन्हा असं.
हम्म. गंगा होत गेली. बरं, आता हे सगळं आपण आता जी निवडणूक मागच्या तुम्ही गेल्या अनेक निवडणुकीचं चित्र बघितलंय, तुम्ही त्याचं वार्तांकन पण केलंय. मागच्या दहा पंधरा वर्षातल्या निवडणुकीत आणि आजच्या ह्या पाच दहा वर्षातल्या निवडणुकीत काय फरक नेमका जाणवतोय तुम्हाला?
आत्ताच्या निवडणुकीच्या अगोदर एक चार वर्षाचा काळ हा प्रशासकीय काळ होता.
हम्म, हम्म.
प्रांत मॅडमकडे चार्ज होता.
हम्म.
त्यांनी वास्तविक पाहता ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं.
हम्म.
पण नागरिकांच्या त्याच्या अगोदरच्या काळात पाच वर्षाच्या काळात शिवसेनेची जी सत्ता होती त्या शिवसेनेच्या सत्तेच्या काळात मात्र मोठ्या प्रमाणात निधी आणण्यामध्ये शिवसेनेचे नेते जे होते धनंजय डुकळे त्यांना यश मिळालं.
हम्म. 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 हम्म.
कारण वर एकनाथ शिंदेच्या माध्यमातून असो, नाहीतर आमदाराच्या माध्यमातून असो, संजय मामाच्या माध्यमातून असो किंवा
हम्म. हो. हम्म. आमदार. हम्म.
फडणवीसच्या माध्यमातून असो, बबनदादाच्या मार्फत सगळे कामं करून त्यांनी त्याच्या त्यांच्या पाच वर्षाच्या काळात साधारणतः kurduwadi नगरपालिकेला पाचशे तीनशे कोटी रुपयाचा निधी जमा केला.
हम्म. हम्म.
रस्ते असतील, अंडरग्राऊंड गटारीचं एस्टिमेट असेल, ड्रेनेजचं काम, त्याच्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर निधी आणला.
हम्म. ड्रेनेज असेल, हा. हम्म.
तो निधी खर्च करताना मात्र त्यावेळेस नगराध्यक्ष जे होते त्या नगराध्यक्षांनी मात्र त्याच्याकडे म्हणावं असं लक्ष दिलं नाही.
हम्म. हम्म.
त्यात त्यांनी सुद्धा आपल्या नगरसेवकाला आणि त्यांच्या बगल बच्चांना कामं द्यायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मी तर असं म्हणणार नाही की भ्रष्टाचार काय जो झाला असेल तो प्रशासकीय लेवलला त्यांनी तपासला पाहिजे, पण बऱ्यापैकी भ्रष्टाचार झाला ही लोक उघड उघड त्यांच्यावर तक्रार करत होते.
हम्म. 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 हम्म.
परंतु एक मात्र आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात जी का निधी आला तीनशे कोटीचा, त्याची इथं मूर्त स्वरूपात कामं दिसली.
निधी आला, हा. हम्म. हम्म.
अंडरग्राऊंड गटारीची इथं कामं ड्रेनेजची जी झाली त्यात ते काम जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे.
हम्म. kurduwadi शहराचं पूर्ण.
kurduwadi शहराचं पूर्ण झालेलं आहे.
हा. हम्म.
फक्त एक आता आमच्या इथलं जिजामाता नगर, शिव सिद्धेश्वर नगर आणि खाली त्या माढा रोडचे एक दोन भाग सोडले तर फक्त प्रॉपर्टी चेंब चेंबर जोडायच्या नावाखाली मेन चेंबरला जोडाखाली ती पेंडिंग राहिलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
पण दरम्यानच्या काळात तो जो देवकर म्हणून एक मुख्य ठेकेदार आहे त्याचा, त्यांनी काय केलं, सब ठेकेदार नेमला होता.
हम्म. हम्म. बर बर. हा.
ते सब ठेकेदार दोन दोन सब ठेकेदार मात्र पळून गेले, त्यांच्या त्यांच्या अंतर्गत देण्या घेण्यामध्ये पळून गेले.
हम्म. हम्म.
परंतु ते ठेक अजून सुद्धा त्या देवकरचं काम आहे की हे काम पूर्णत्वाला न्यावं, पण ते काम त्यांनी पूर्ण केलेलं नाही अजून.
हम्म. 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 हम्म.
मग त्यामुळं काय झालं की जेवढ्या रकमेचं काम आहे तेवढ्या रकमेचं काम झालं, त्यात भ्रष्टाचार झाला नाही असं म्हणणार नाही.
हम्म. हम्म.
प्रशासकीय लेवलला काय झालं असेल ते झालं असेल.
हम्म.
हा जो निधी आला तो आला शिवसेनेच्या काळात, पाच वर्षाच्या काळात, आणि त्याचा अंमलबजावणी जास्त प्रमाणात झाली ती प्रशासकीय काळात झाली.
हम्म. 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 हम्म.
मग आता जो सोशल मीडियावर किंवा विरोधकाकडून शिवसेनेवर आरोप जो केला जातोय, मी काही शिवसेनेचं समर्थन करणार नाही, मी निपक्ष माणूस आहे, परंतु तो निधी आणला त्यांनी, परंतु प्रशासकीय काळात तो खर्ची पडला, त्याला जबाबदार प्रशासक आहे, म्हणजे मुख्याधिकारी असेल, तिथले कर्मचारी असतील किंवा प्रशासन अधिकारी असेल, त्यांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होते, ते त्या प्रमाणात त्यांनी दिलं नाही. पण त्याचा ठपका मात्र शिवसेनेवर फोडला जातोय अजूनही. म्हणजे सामूहिकरित्या सोशल मीडिया अलीकडे जास्त किंवा कोणाला मुलाखत द्यायला त्या करतात ते, पण जो निधी आला आजपर्यंत कुर्डूवाडीच्या इतिहासामध्ये एका पाच वर्षा काळात, इतिहासाच्या सत्तर वर्षा काळामध्ये कुर्डूवाडीला एवढा मोठा निधी आलेला नव्हता. तीनशे कोटीचा जवळजवळ निधी त्या पाच वर्षाच्या काळात आला, पण त्याची बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, रस्ते तर पूर्ण झाले आहेत.
आता प्रशासकीय कालावधी होता, एवढा मोठा निधी आलेला होता, मग तत्कालीन जे काय आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष होते त्यांनी त्याबाबत सत्ताधारी असेल किंवा नसेल पण मग त्यावेळेस त्याबाबत त्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न
त्यांनी काहीच आवाज उठवला नाही. ते त्यामध्ये मिंदेज होते कसे, जे काही सब ठेकेदार होते त्यात त्यांचे काही बगल बच्चे होते, त्यामुळं त्यात त्यांनी आवाज उठवायचा प्रश्न नव्हता ना. ते म्हणजे नरोबा कुंजराव भूमिका त्यांनी घेतली, त्यात भागच घ्यायचा नाही असं ठरवलं आणि ठेकेदारामार्फत आपलं आपलं ते त्यांची पद्धत चालू ठेवली त्यांनी.
आत्ताच्या निवडणुकीमध्ये तरुणाई सुद्धा आता मोठ्या प्रमाणात उतरायला लागली. राजकारण आता काय म्हणजे अपेक्षा आहेत तरुणांकडनं, पण नेमका तरुणांची दिशा आणि थोडीशी भट भरकटल्यासारखी वाटते, कारण बरीचशी गोंधळ आता kurduwadi नगर पालिकेचे अर्ज भरताना बघायला मिळाले. कधी नव्हे ते एवढे पक्ष, एवढे तरुण उमेदवार उतरलेले आहेत, पण नेमकं ह्यांचं काम त्या पाठीमागं आहे का तेवढ्या मोठ्या प्रमाणात, किंवा करायला पाहिजे का पुढं, काय नेमकं तिथे भविष्य काय असेल राजकारणातलं?
नाही, आता तरुणाईने मध्यंतरी गेल्या प्रशासकीय काळामध्ये तीन वर्षामध्ये सोशल मीडियावर फक्त भ्रष्टाचाराचाच मुद्दा उचलून धरला आणि पैसे कुठे गेले पैसे कुठे गेले एवढंच फक्त केलं, पण जी प्रत्यक्ष कामं तर इथं झालेली दिसतात शहरामध्ये, मूळ सगळे रस्ते सगळे झाले, वीज झालं, पण ते दिसतात म्हणजे कुठं खर्ची पडलेले आहेत पैसे, सगळ्या तीनशे कोटी कुठं पाण्यात गेले नाही, पण तरुणाईंनी अतिरेकपणा करून तीनशे कोटी पाण्यात गेले हाच मुद्दा फक्त पुढे पुढे केला, तितक्या प्रमाणात तो त्यांचा यशस्वी झाला नाही आज मितीला तर. आता आज तरुणाईला पुढे यायचं आहे. वास्तविक पाहता आता एक पिढी राजकारणातून कालबाह्य होते आहे, तरुणांना त्यांनी स्वतःचा ग्रुप करायला पाहिजे होता, पण त्यांनी स्वतः असा ग्रुप तयार करू शकले नाहीत. आणि पूर्वी के एन बी सीच्या माध्यमातून किंवा कुंतलशाच्या माध्यमातून एक शहराला संपूर्ण नेतृत्व होतं, पण ते त्याच्यानंतर कुर्डूवाडीला नेतृत्वच मिळालं नाही. धनंजय डुकण्याच्या माध्यमातून जे नेतृत्व मिळालं ते शहरापुरतं राहिलं आणि कॉलनीवर बापू जगतापांच्या माध्यमातून जे राहिलं पण ते ते कॉलनीपुरतं राहिलं. आणि हे दोघं राजकीय दृष्ट्या परस्पर विरोधी असल्यामुळं संपूर्ण शहराचं नेतृत्व करायला अजूनही कुणी धजावलेलं नाही.
म्हणजे सर्वसमावेशक नेतृत्व अद्याप आणि शोकांतिका म्हणावं लागेल.
अद्यापही kurduwadi शहराला नाही. आणि kurduwadiची शोकांतिका आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या आमदारांनी म्हणजे बबनदादांनी सहा बबनदादाला एकदा चान्स देऊन बघितला दोन हजार सहा साली संपूर्ण पॅनल त्यांचं निवडून आलं. kurduwadi शहरामध्ये राष्ट्रवादीचं काहीही नसताना सहाशे सतराशे सतरा निवडून दिले, पण त्यांनी सुद्धा त्यातून पुन्हा आपल्या तालुक्याच्या राजकारणावर परिणाम होतोय म्हणून त्यातून भाग काढून घेतला. आणि त्याच्यानंतर सहा नंतर सुद्धा आणि त्याच्या अगोदरचा दिनेश कदमांचा थोडा कालावधी सोडला तर त्याच्यात सर्वसमावेशक नेतृत्व अद्यापही मिळालेलं नाही. आणि तालुक्याची मंडळी जी काय करतात की आपल्या तालुक्याच्या मतदानात कुठं फरक पडू नये, आपल्या आपली आपली बेगमी मताची बेगमी राहावी तेवढ्यापुरतं ते इथं फक्त लक्ष देतात आणि पुन्हा अंग काढून घेतात.
आपले
खासदारकीला सुद्धा तसंच करतात. विजयसिंह मोहिते पाटलांना सुद्धा इथं अनेक वेळा प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा kurduwadiत स्वतःचा गट तयार करायला कुठे म्हणजे यश दिलेलं नाही दिलेलं नाही.
यश मिळालं
परंतु सत्तेत आल्यानंतर जे सत्तेत होते गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये त्यांनी त्यांचा वापर करून आर्थिक निधी आणायला, विकास कामं करायला त्यांचा विजयसिंह मोहिते पाटलांनी आणि त्यांच्या रणजितसिंह सहकार्य केलेलं आहे त्यांनी. त्यात कुठे त्यांनी पक्ष बघितलेला नाही.
आता काय आता नेमकं हे आपण सगळे चर्चा करतोय, election निवडणूक होईल उद्या, फॉर्म निघतील, ही नेमकं चित्र काय असेल आता नगरपालिकेवरती? एक गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पत्रकारिता करताय, नगरपालिकेवरती सत्ता कोणाची येईल असं वाटतंय तुम्हाला?
आता अशी संभ्रमावस्था आहे की पूर्वीच्या शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, त्यात अजून भर पडली ज्या शिवसेनेने त्यातनं बंडखोरी केली शिंदे गटाने, त्यांनी तुतारी बरोबर म्हणजे आपल्या महाराष्ट्रात कुठे झाली नाही अशी तुतारी आणि शिंदे गटाच्या बाणाची युती झाली. त्याच्यामुळं पुन्हा इथं जास्तच
चुरस निर्माण झाली, संभ्रमावस्था
चुरस संभ्रमावस्था निर्माण झाली राजकीय दृष्ट्या. त्यातल्या त्यात ह्याच्यापूर्वी म्हणजे शिवसेनेचा गट कोणाला तरी हाताशी धरायचा, पण ह्यावेळी शिवसेनेने स्वतंत्र पॅनल उभा केला आणि नवीन तरुणाईला भाजपच्या माध्यमातून उठाव मिळेल म्हणावं, पण त्यांना म्हणावं असं काही उठाव अजून मिळालेला नाही. त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा पुढं करून त्यांनी पण भाजपने स्वतंत्र पॅनल उभा केलेला आहे. त्यामध्ये फक्त आता राजकीय दृष्ट्या जे परिपक्व दिसतात म्हणजे संजय मामा शिंदे जे माजी आमदार आहेत आणि कॉलनीवरची बापू जगताप यांचा स्वतंत्र आरपीआयचा आणि घड्याळ राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी स्वतंत्र पॅनल निर्माण केलेला आहे. आता चार पक्ष तर उभारणार आहेत आणि त्या ह्या चार गटापैकी काँग्रेसने सुद्धा स्वतंत्र आपलं पॅनल उभा केलेलं आहे. त्यांनी एक नगराध्यक्ष निवडून दहा नगरसेवकामध्ये वार्डामध्ये उमेदवार उभे केले, त्यांना दहा उमेदवार काय उभा करता आले नाहीत शिव काँग्रेसला. काँग्रेसची तर थोडं बहुत अगोदरचं जे प्रभावी अस्तित्व होतं ते कुठेतरी धक्का पोहोचल्यासारखं दिसतंय आता. आणि आता ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये ह्यांच्या सगळ्या संभ्रमावस्थेमध्ये, ह्या चार गटाच्या संभ्रम पक्षाच्या संभ्रमावस्थेमध्ये फार जबरदस्त चुरस निर्माण झालेली आहे.
हम्म.
आणि ह्या चुरशीमध्ये ह्यात आता अपक्ष एक तरुणांचा गट निर्माण झालेला आहे.
हम्म.
ह्यांचा जर गट निर्माण झालेला राहिला तर हे कुणाची किती मतं खाणार त्यावर ह्या चारी गटाचं चारी पक्षाचं भवितव्य अवलंबून राहणार.
हम्म. हम्म. भवितव्य अवलंबून असतं किंवा सत्तेवर, म्हणजे सध्या तरी सत्तेत कोण येईल हे सांगता येत नाही असं.
कुणाला सांगता येणार म्हणजे सत्ताधारी सुद्धा सांगू शकत नाहीत. फक्त एक ह्या मुद्दा ह्या ह्या माध्यमातून एक मुद्दा आला की प्रत्येक पक्षातून तरुण पिढी, आता जे चारही पक्षांनी एक दोन नगरसेवक सोडले वॉर्डातले, तर सगळ्यांनी नवीन उमेदवार दिलेले आहेत.
हम्म. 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 तरुण चेहरे दिले. हम्म.
जे नवीन चेहरे दिलेले आहेत पण त्या नवीन चेहऱ्यांना जनता किती साथ देते याच्यावर त्या त्या पक्षाचं अवलंबून राहणार आहे.
हम्म. हम्म.
पण त्यात सुद्धा असं होणार आहे की चार पक्षाची डिवायडेशन झाल्यामुळं थोड्या कमी मतांनीच कोणी निवडून येणार आहे.
हम्म. हम्म.
पण कुठला तरी अपक्ष तरुणाईतला उभारलेला उमेदवार किंवा तिकीट न मिळालेला बंडखोर उमेदवार हा त्यांचं भवितव्य मात्र धोक्यात आणू शकतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म. निवडणूक. आता खरं तर नगरपालिकेची ही निवडणूक आहे, पण कुर्डुवाडीकरांच्या दृष्टिकोनातून, मतदारांच्या दृष्टिकोनातून आणि कुर्डुवाडीच्या विकासासाठी काय महत्वाचे प्रश्न असतील असं तुम्हाला वाटतंय?
कुर्डुवाडीचा महत्वाचा प्रश्न असा आहे की रेल्वे वर्कशॉपचं नॅरोगेजमध्ये ब्रॉडगेजमध्ये रूपांतर झाल्यामुळं तो कारखाना सोळाशे कर्मचाऱ्यावरून अवघ्या अडीचशे कर्मचाऱ्यावर आलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथून कुर्डुवाडीच्या आर्थिकदृष्ट्या बाजारपेठेला अधोगती सुरू झालेली आहे. आणि आता सध्या कुर्डुवाडीचा बाजारपेठ ठप्प झाली म्हणलं तरी वावगं नाही.
हम्म. हम्म.
त्यात गेल्या चार वर्षापासून रेल्वे गेट बंद होतं.
हम्म.
रेल्वेने सुद्धा ओव्हरब्रिज करायला अगोदर बंदी घातली आणि पुढाऱ्यांनी त्यात न लक्ष देण्यामुळं तिथलं उड्डाणपूल झाला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता नुकताच एक महिन्यापूर्वी, एक दीड महिन्यापूर्वी अंडरग्राऊंड ब्रिज चालू झाला आणि कुर्डुवाडीची वाहतूक सुरू झाली, पण बाजारपेठेवर त्याचा म्हणावा असा आर्थिकदृष्ट्या विकास दृष्टीने कुठं प्रश्न झालेला नाही.
हम्म. हम्म.
त्यात kurduwadi वर्कशॉपला आता अतिरिक्त काम येणं यासाठी रामदास आठवले खासदार जे आहेत, राज्यमंत्री आहेत केंद्रामध्ये, ते प्रयत्न करतायत.
हम्म. हम्म.
नुकताच एक महिन्यापूर्वी त्यांनी केंद्रीय माध्यमिक विद्यालय kurduwadi येथे मंजूर करून आणलं आहे.
हम्म.
ही एक जमेची बाजू आहे.
हम्म.
तसंच कुर्डुवाडीपासून चिंकीला एक प्रशिक्षण केंद्र होतं, ते रेल्वेने बंद केलं, सुरक्षा दलाचं होतं, पण ते आता महिलांसाठी सुरू करावं अशी आठवलेंनी मागणी केलेली आहे.
हम्म. सैनिक प्रशिक्षण, हा, रेल्वे, हा. हम्म. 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 हम्म.
त्यासाठी इथले रेल्वे कर्मचाऱ्याचे एक नेते आहेत महेंद्र जगताप म्हणून, ते आणि ते दोघ जण प्रयत्नशील आहेत.
हम्म.
त्यात कितपत यश येतंय ह्यावर कुर्डुवाडीचा विकास अवलंबून आहे.
हम्म.
नाहीतर kurduwadi ही पुन्हा आता तर अशी अवस्था आहे की तीस वर्षापूर्वी कुर्डुवाडीची लोकसंख्या जी सत्तावीस हजार होती ती आता वीस हजारापर्यंत बावीस हजारापर्यंत खाली आलेली आहे.
हम्म. स्थलांतर वाढलं कुर्डुवाडीतलं.
कुर्डुवाडीतलं स्थलांतर वाढलं केवळ ह्या विकास नसल्यामुळं, ह्याच्यामुळं फक्त वाढलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणखी काय मुद्दे आहेत की असं जे कुर्डुवाडीच्या ह्याच्यासाठी महत्वशील महत्वाचे ठरतील?
कुर्डुवाडीला लहान मुलांच्यासाठी बालोद्यान नाही.
हम्म.
कुंतलशाच्या काळात बालोद्यान चांगलं होतं, त्याच्यानंतर ते मोडकळीला गेल्यानंतर तिथं काही विकास झाला नाही, ते बंदच पडलं.
हम्म.
त्याच्यानंतर kurduwadiचा महत्वाचा भाजी ग्रामीण भागातले शेतकरी मोठ्या प्रमाणात येतात, तर भाजी मंडईचा एक प्रश्न आहे की सगळी लोक रस्त्याला बसतात, तर तिथं kurduwadiचं एक जुनं शासकीय गोडाऊन आहे, ते कालबाह्य झालेलं आहे पन्नास वर्षापूर्वीच, पण ते पाडून शासन नगरपालिकेला ती जागा देत नाही, त्यामुळे ती मंडई विकसित होत नाही आणि बाहेरून येणारी माणसं मग रस्त्यावर बसून त्याला मग मर्यादित शेतकऱ्यांना आणि त्याला सुविधा मिळत नाहीत.
शेतकरी
तर भाजी मंडईचा एक
आता भाजी मंडईच्या बाबतीत रस्त्यावर बसल्यानंतर रस्त्याला पण सुद्धा ती ट्रॅफिकला पण सुद्धा प्रचंड त्रास होतो ना, वाहनधारकांना
फार त्रास होतो असं आहे. आणि दुसरं ते गोडाऊन शासनानं ताबड शिवसेनेने प्रयत्न केला, पण नेमकं शिवसेने जेव्हा सत्ता होती तिथं विरोधकांची सत्ता असल्यामुळे ते शासन काय ताब्यात मिळालेलं नाही. दुसरं सुसंस्कृत कार्यक्रमासाठी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सभागृह kurduwadiला अद्यापही नाही. ते सांस्कृतिक सभागृहासाठी जागा मिळून नगरपालिकेची जागा अनेक ठिकाणी आहे, त्यात ते व्हायला पाहिजे. आणि kurduwadiची महत्वाची आता पाणी पुरवठा योजना जी आहे, कुंतलशाहच्या काळात जी पाणी पुरवठा योजना झाली, त्याच्यानंतर युती शासनामध्ये जी वीस पंचवीस वर्षापूर्वी झाली ती पाणी पाईपलाईन आता जुनी झाल्यामुळं ती पाईपलाईन इथं kurduwadiपर्यंत आता निकृष्ट दर्जाची झालेली आहे. त्यासाठी गेली पाच वर्ष शिवसेनाही प्रयत्न करते, ती योजना अंतिम टप्प्यात आहे, सांगता एकशे अठरा कोटीची योजना आहे ती, पण त्यात शासनानं केवळ राजकारण बघून त्याला मान्यता अद्याप दिली नाही. त्यात आता दोन वर्ष गेले आहेत, ती पाणी पुरवठ्याची योजना तातडीने होणे गरजेचं आहे. अशा ह्या महत्वाच्या आहेत. दुसरं एक महत्वाचं kurduwadiला विकासाच्या दृष्टीनं म्हणजे इथं अनेक गाळे बांधून आहेत, पण शासनाच्या नियमावलीमुळे ते गाळ्याला मर्यादा आहे, त्याला भाडं जास्त आहे आणि ते चालत नाहीत. ऐंशी टक्के गाळे ही पडून आहेत. kurduwadiची एस टी स्टँडची जागा मोठी आहे, तर पीपीपी तत्वावर त्यांनी kurduwadi
बसस्थानकाच्या
शासनाने आणि बसस्थानकावरच शॉपिंग सेंटर त्यांना दोन फ्रंट जास्त आहे, मोठ्या प्रमाणावर पंढरपूर रोडला आणि शहरात जाणाऱ्या रोडला गावातून मेन जाणाऱ्या तिथं गाळे काढले तर तरुणाईला उद्योग मिळेल आणि अत्याधुनिक पद्धतीचं आज सुद्धा गाळे काढून
मॉल वगैरे एखादं
मॉल वगैरे विस्तारीकरण होईल शहराचं. हे सगळे शहराच्या विकासाला पूरक असे मुद्दे पुढे येणं गरजेचं आहे. त्यानंतर kurduwadi शहराच्या विकास दृष्टीनं के एन बी सीच्या काळापासून तहसील कार्यालय kurduwadiला यावं, कोर्ट kurduwadiला यावं किंवा रजिस्टर ऑफिस सब ऑफिस व्हावं. kurduwadi ही मध्यवर्ती ठिकाण आहे, म्हणजे मोडलिंब, टेंभुर्णी आणि माढ्याच्या मध्ये असल्यामुळं हे गेली सत्तर वर्ष कुर्डवाडीकर त्यासाठी भांडतायत, पण त्याला अद्याप कुठे यश मिळालं नाही. पण दोन वर्षापूर्वी kurduwadiला हायकोर्टाने कोर्ट व्हावं म्हणून मान्यता दिलेली आहे, परंतु केवळ राजकीय द्वेषापोटी ते पेंडिंग आहे. हायकोर्टाने तर त्याला मंजुरी दिली आहे, त्याला इथं तीन ठिकाणी जागा उपलब्ध आहे, जिल्हा परिषदेची आहे, पुन्हा पशु खात्याची आहे, परंतु ते जागा असून सुद्धा केवळ राजकीय द्वेषापोटी ते काम पेंडिंग आहे. तर कुणीही राजकारण आता लोकांच्या सार्वजनिकसाठी त्याला मान्यता द्यावी अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे.
तर kurduwadiच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. रेल्वे वर्कशॉप kurduwadiची ओळख होती खरं तर, आणि त्या त्यामध्ये कामगिरी प्रचंड मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यानंतर त्याला उतरती कळा लागली आणि आता राजकीयदृष्ट्या एक अशा पद्धतीनं एक मानसिक तयारी करणं गरजेचं आहे की ते पुन्हा पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न होत असले तर ते मात्र तोकडे आहेत. अनेक आता बाबतीत अ, अरुणजी कोरे यांनी आपल्याशी सांगितले कुर्डूवाडीकरांच्या ह्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, त्यामुळे निश्चितच अ, या कालावधीमध्ये नगरपालिकेच्या सत्तेवरती कोणी येईल त्यांनी आणि अ, kurduwadiच्या विकासासाठी त्यानंतर राजकारण बाजूला ठेवून एकत्रित येणं अत्यंत गरजेचं असल्याचं आता तरी या संवादातून अ, आपल्याला अ, समजते. तशा पद्धतीनं भविष्यात kurduwadiच्या विकासासाठी निश्चितपणे एकत्र येतील अशी आशा बाळगायला आपल्याला हरकत नाही. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, kurduwadi.
धन्यवाद.